गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही रायगडवर आलोय आणि आम्ही जगदीश्वराचं दर्शन घेतलं, महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि आता निघालोय टकमक टोकाकडे. टकमक टोकाकडे अतिशय निमुळती वाट गेलेली दिसते आणि आम्ही सर्वजण त्या ओबडधोबड रस्त्यावर आणि त्यात उतार असल्यामुळे सावधपणे चालत होतो. दोन्ही बाजूला खोल दरी आणि त्यातून हा रस्ता. टकमक टोकाच्या अगदी शेवटच्या टोकाला पोहोचलो तेव्हा खाली पाहताना पोटात गोळाच आला. ज्या व्यक्तीला कडेलोटाची शिक्षा होत असे त्याचं कडेलोटानंतर काय होत असेल हा विचार न केलेलाच बरा. माघारी फिरलो तेव्हा पाहिलं, मोठ्या खडकावर अगदी टोकाला तीन तरुण आणि एक तरुणी बसलेले दिसले. आज कुछ तुफानी करते हेच्या नादात ही पोरं स्वतःच्या जीवाचीही पर्वा करत नाहीत, पण आपलं कुटुंब आपली घरी वाट बघतंय याचं भान तरी किमान यांनी ठेवायला हवं, असा विचार मनात घोळत असतानाच समोर शिवगर्जना ऐकू आली.
जय महादेव, महादेव, जय शिवाजी.
हे आहे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच नगारखाना. इथून आत प्रवेश केल्यानंतर आपण महाराजांच्या राजदरबारात प्रवेश करतो. हा परिसर अन एवढा भव्य दिव्य दरबार पाहिल्यानंतर त्यावेळचं महाराजांच्या राज्याभिषेकाचं चित्र डोळ्यासमोर येतं. तेव्हा या जागेचं काय वैभव असेल ना. आजूबाजूला खूप गर्दी अन गोंधळ होता, पण माझं लक्ष मात्र होतं ते महाराजांच्या मूर्तीवर. बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनारूढ झाल्यानंतर महाराज काय रुबाबदार दिसत असतील ना, असा विचार करत आम्ही मागेच असलेल्या अंतःपुरात प्रवेश केला. अंतःपुरात प्रवेश केल्यानंतर समोरच आठ राण्यांची आठ दालनं दृष्टीस पडतात. ही समोर दिसतायत ना, हे अष्टप्रधान मंडळींचे वाडे आहेत. बरोबर आठ वाडे दिसतात आणि त्याच्या शेजारीच ती दिसणारी दोन धान्यांची कोठारे.
थोडं पुढं आलं की इथं दिसतात ती पिण्याच्या पाण्याची टाकं आणि तसेच स्नानगृह दिसते. तिथून आत गेलं की टाकसाळ दिसते. स्वराज्याचं चलन म्हणजे शिवराई, होन, डब्बू पैसा, जगदंब नावाची नाणी होती ना, ती इथंच बनवली जायची. स्वराज्याची रिझर्व्ह बँकच म्हणा ना. इथून समोर दिसतो तो गंगासागर तलाव आणि हे दोन दिसतात ते विजयस्तंभ. आता आपण जे पाहतोय ते आहे खलबतखाना. तळघरात एक खोली आहे जिथं गुप्त बैठका व्हायच्या. स्वराज्यातली कितीतरी खलबत्त इथं झाली असतील. थोड्या पायऱ्या उतरून खाली गेलं की एक अंधारी खोली दिसते आणि आतमध्ये भरपूर देवळ्या दिसतात. तर असा हा रायगड.
आपल्याला पुढे आता होलीचा माल बघायचा आहे. एक शेर आहे, एक शेर आहे तुम्हाला थोडंसं. या रायगडावर रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी. ही जमा माणिक होती दुसरी दौलत नाही, ही जमा माणिक होती दुसरी दौलत नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज के.
हाय गाईस, तर आम्ही फायनली रायगड उतरून आलोय आणि आता आम्ही थांबलोय, ठिकाण कुठलंही माहीत नाही पण हॉटेलमध्ये. तर शेलार हॉटेलचं नाव आहे, रेस्टॉरंटचं नाव आहे शेलार. आणि आता आम्ही ऑर्डर दिली आहे आणि थोड्याच वेळात ऑर्डर येईल आणि मग जेवू, जेवण करून जाऊ. कदाचित सगळ्यांच्या बॅटऱ्या उतरलेत, त्यामुळे ना एखाद्या वेळेस आहे ना ब्लॉग एंड करताना येणार, त्यामुळे आत्ताच मी ब्लॉग एंड करते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण.